नमस्कार, जय महाराष्ट्र. Marathi Pharma YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन जॉब अपडेट्सची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम पोचावी यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला जाहिरात ही सर्वात प्रथम बघायला मिळून जाईल. तर मित्रांनो, C S I R National Environmental Engineering Research Institute Nagpur Maharashtra यांच्याकडून एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. काय आहे जाहिरात, कोणते कोणते पद असणार आहेत, काय लागणारे पात्रता, पगार किती असणार आहे, सर्व डिटेल माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, यासाठी ऑल इंडियाचे कॅन्डिडेट एलिजिबल असणारच आहेत आणि महाराष्ट्रातले कॅन्डिडेट तर एलिजिबल राहणारच आहेत. त्यानंतर ह्यासाठी ॲप्लिकेशन जे आहे ते स्टार्ट झालेले आहे. एक एप्रिल दोन हजार पंचवीस आजपासूनच ॲप्लिकेशन स्टार्ट झालेले आहेत. लास्ट डेट जे असणार आहे ॲप्लिकेशन ती असणार आहे तीस एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखेच्या आत तुम्हाला ॲप्लिकेशन सबमिट करायचे आहे. नंबर ऑफ वॅकन्सी राहणार आहे टोटल ते राहणार आहे तेहतीस नंबर ऑफ वॅकन्सी इथे असणार आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, हेडक्वार्टर असणार आहे ते असणार आहे नागपूर महाराष्ट्रामध्ये हेडक्वार्टर आहे. त्यांचे फाईव्ह झोनल सेंटरसुद्धा आहेत, जसं की दिल्ली, मुंबई, चेन्नई, कोलकाता आणि हैदराबाद. त्यामुळे ऑल इंडियाचे कॅन्डिडेट ह्यासाठी एलिजिबल असणार आहे. महाराष्ट्रातील स्टुडंटसाठी ही एक चांगली चांगली संधी राहणार आहे. तर applications invited from Indian citizen, all इंडियाचे कॅन्डिडेट एलिजिबल असणार आहेत. तर पोस्ट कोणते असणार आहे? तर मित्रांनो, पहिले जी पोस्ट आहे ती असणार आहे जी एस ए म्हणजेच ज्युनियर सेक्रेटरी असिस्टंट. ह्यासाठी त्यांनी junior secretary assistant general, junior secretary assistant finance and accounts आणि junior secretary assistant stores and purchase यासाठी वॅकन्सीज असणार आहेत. तर असिस्टंट जनरलसाठी वॅकन्सी असणार आहे चौदा, त्याचबरोबर असिस्टंट फायनान्स अँड अकाउंटसाठी पाच वॅकन्सी असणार आहे आणि असिस्टंट स्टोअर अँड परचेससाठी वॅकन्सी राहणार आहे सात. त्यासाठी इथे कॅटेगरीनुसार प्रत्येक पोस्टचं विश्लेषण दिले आहे. एज लिमिट किती लागणार आहे? एज लिमिट लागणार आहे अठ्ठावीस इयर्स ही एज लिमिट राहणार आहे. पे लेवल काय असणार आहे मित्रांनो? तर पगार इथे बघू शकता, बेसिक पगार जो असणार आहे एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे एवढा पगार राहणार आहे आणि सर्व काही इतर भत्ते ॲड केल्यानंतर तुम्हाला पगार जो येणार आहे इन हँड तो राहणार आहे छत्तीस हजार रुपये चारशे त्र्याण्णव रुपये पर मंथ हा पगार तुमचा राहणार आहे. बघू शकता मित्रांनो, पगार हा हाय लेवलचा असणार आहे. जर तुम्ही पात्र होत असाल यासाठी तर नक्कीच अर्ज करू शकता. नोकरीचे ठिकाण जे असणार आहे ते मित्रांनो महाराष्ट्रात नागपूर या ठिकाणी तुमचं जॉब लोकेशन राहणार आहे. क्वालिफिकेशन काय लागणार आहे? तर त्यासाठी तुम्हाला फक्त ट्वेल्थ इथे लागणार आहे. टेन प्लस टू म्हणजे ट्वेल्थ इथे झाले असेल तुम्ही तर तुम्ही इथे पात्र असणार आहे. त्याचबरोबर तुमचं कम्प्युटर टायपिंग स्पीड इथे लागणार आहे, म्हणजे तुमची कम्प्युटर टायपिंग स्पीडची एक एक्झामसुद्धा होणार आहे आणि इथे तुमची बारावी लागणार आहे. तुम्हाला कोणत्याही प्रकारचा एक्सपिरियन्स इथे लागणार, तुम्ही फ्रेशर असाल तर तुम्ही ह्यासाठी पात्र असणार आहात, एक्सपिरियन्सची आवश्यकता नाही आहे.
त्यानंतर दुसरं जे पद असणार आहे ते दुसरं असणार आहे ज्युनियर स्टेनोग्राफर. त्यासाठी नंबर ऑफ वॅकन्सी असणार आहे सात, एज लिमिट असणार आहे सत्तावीस इयर्स एज लिमिट राहणार आहे. पगार बघू शकता, बेसिक पगार असणार आहे पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर. त्याचबरोबर टोटल अलाउन्स ॲड केल्यानंतर तुमचा पगार जो राहणार आहे तो जवळपास एकोणपन्नास हजार रुपये सहाशे तेवीस रुपये एवढा पगार असणार आहे. तर पगार इथे पण मित्रांनो हाय लेवलचा असणार आहे. यासाठी क्वालिफिकेशन लागणार आहे टेन प्लस टू, म्हणजे तुमची बारावी झाली असेल तर तुम्ही इथे पात्र असणार आहात. याचबरोबर तुमची एक proficiency test, proficiency in stenography as per prescribed norms and fix D O P T from time to time, म्हणजेच जर तुमची ट्वेल्थ झाली असेल. त्याचबरोबर इथे त्यांनी काही प्रोफिशियन्सी इन स्टेनोग्राफी हे खाली त्यांनी मेन्शन केलं आहे, त्यांच्या नॉर्म्सच्या रिगार्डिंग खाली मेन्शन केले आहे, ते आपण बघणारच आहोत. ते तुम्हाला इथे लागणार आहे. ते जर तुमचं असेल तर तुम्ही यासाठी पात्र असणार आहात. त्याचबरोबर इथे त्यांनी एज रिलॅक्सेशनसुद्धा मेन्शन केले आहे अकॉर्डिंग टू कास्ट. त्यानंतर सिलेक्शन प्रोसेस काय असणार आहे, सर्वात महत्त्वाचं म्हणजे सिलेक्शन प्रोसेसमध्ये तुम्हाला जी पहि जी काही पहिली पोस्ट आहे ज्युनियर सेक्रेटरी असिस्टंट, त्यासाठी मित्रांनो तुमची एक रिटन एक्झाम होणार आहे आणि प्रोफिशियन्सी टेस्ट होणार आहे. या दोन टेस्ट झाल्यानंतर तुमचं डायरेक्ट सिलेक्शन असणार आहे. तुम्हाला कोणत्याही प्रकारचा इंटरव्ह्यू याच्यामध्ये द्यायचा नाही आहे. त्यानंतर इथे त्यांनी प्रोफिशियन्सी टेस्टच्या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड केली आहे. प्रोफिशियन्सी टेस्टमध्ये तुमची एक टायपिंग टेस्ट होणार आहे, त्यासाठी इथे क्रायटेरिया मेन्शन केलेला आहे. ही जी पी डी एफ आहे मित्रांनो ती आपल्या टेलिग्रामवरती अवेलेबल करून देतो. टेलिग्राम चॅनलची लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. तुम्ही एकदा पी डी एफ सविस्तर वाचा आणि मगच नंतर यासाठी अर्ज करू शकता. त्यानंतर ही जी पोस्ट आहे मित्रांनो ज्युनियर सेक्रेटरी असिस्टंट, त्यासाठी एक तुमची रिटन एक्झाम होणार आहे. रिटन एक्झाममध्ये रिटन एक्झाम ही इंग्लिश किंवा हिंदी या दोन लँग्वेजमध्ये असणार आहे. स्टँडर्ड ऑफ एक्झाम म्हणजे एक्झामची लेवल जी असणार आहे ती ट्वेल्थच्या लेवलची एक्झाम असणार आहे. यामध्ये तुम्हाला टोटल दोनशे मार्क्सचे क्वेश्चन्स असणार आहेत. दोन तास तीस मिनिटाचा टाईम इथे तुम्हाला दिला जाणार आहे. त्याचबरोबर ही जी पोस्ट आहे मित्रांनो त्यामध्ये तुम्हाला पेपर वन आणि पेपर टू अशा दोन प्रकारचे पेपर असणार आहेत. पेपर वनमध्ये तुमची मेंटल ॲबिलिटी टेस्ट होणार आहे. मेंटल ॲबिलिटी टेस्टमध्ये काय काय इन्क्लूड आहे तर general intelligence, quantitative aptitude, reasoning, problem solving आणि सिच्युएशनल जजमेंट हे तुमचे मेंटल ॲबिलिटी टेस्टमध्ये इन्क्लूड असणार आहे. याच्यामध्ये शंभर प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहेत. दोनशे मार्कांसाठी ही परीक्षा असणार आहे. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. त्यानंतर पार्ट टूमध्ये एक एक्झाम असणार आहे रिटन एक्झाममध्येच, त्यामध्ये तुम्हाला जनरल अवेअरनेस आणि इंग्लिश लँग्वेजचे टोटल पन्नास पन्नास क्वेश्चन म्हणजे असे टोटल शंभर क्वेश्चन विचारले जाणार आहेत. पण ह्यासाठी मात्र निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. One negative mark for every wrong question इथे राहणार आहे. जर तुम्ही या दोन्ही फेज क्लिअर झाले तर तुमचं डायरेक्ट इथे सिलेक्शन असणार आहे. त्यानंतर दुसरी जी पोस्ट आहे ज्युनियर स्टेनोग्राफर, त्यासाठी सिलेक्शन प्रोसेस आता बघूया. त्यासाठी सिलेक्शन प्रोसेसमध्ये तुम्हाला इथे सुद्धा एक रिटन एक्झाम आणि प्रोफिशियन्सी टेस्ट इथे होणार आहे. त्यासाठी इथे त्यांनी नॉर्म्स जे काही मी वर बोललेले ते नॉर्म्स इथे मेन्शन केलेले आहे. हे नॉर्म्स तुम्ही एकदा डिटेलमध्ये वाचून घ्या, हे तुम्हाला इथे ह्या पोस्टसाठी लागणार आहे. त्यानंतर इथे तुमची रिटन एक्झाम जे असणार आहे त्यासाठी सुद्धा मीडियम जे असणार आहे ते इंग्लिश किंवा हिंदी लँग्वेजमध्ये एक्झाम तुमची होणार आहे. बारावीच्या लेवलची एक्झाम असणार आहे. टोटल क्वेश्चन असणार आहे दोनशे. यासाठी टाईम तुम्हाला दिला जाणार आहे दोन तास इतका टाईम तुम्हाला दिला जाणार आहे. त्याचबरोबर इथे तुम्हाला फक्त एक एक्झाम द्यायची आहे. इथे तुम्हाला पेपर वन पेपर टू नसणार आहे, फक्त एक सिंगल पेपर इथे असणार आहे आणि त्यानंतर एक प्रोफिशियन्सी टेस्ट, एवढंच तुमचं या पोस्टसाठी असणार आहे. तर एका पेपरसाठी काय सिलेबस असणार आहे, तर सिलेबस त्यांनी इथे मेन्शन केलेला आहे. यासाठी सुद्धा पॉईंट ट्वेंटी फायची निगेटिव्ह मार्किंग राहणार आहे. त्यानंतर तुमची प्रोफिशियन्सी टेस्टसुद्धा होणार आहे. प्रोफिशियन्सी टेस्ट रिगार्डिंग इन्फॉर्मेशन त्यांनी इथे प्रोव्हाइड केलेली आहे. त्यानंतर ॲप्लिकेशन फी किती लागणार आहे, तर मित्रांनो इथे ॲप्लिकेशन रिगार्डिंग त्यांनी मेन्शन केलं आहे पाचशे रुपये तुम्हाला ओपन कॅटेगरीसाठी लागणार आहे. बाकीच्या ज्या काही सर्व कॅटेगरी आहेत त्यांना कोणत्याही प्रकारची फी इथे लागणार नाही आहे, फक्त ओपन कॅटेगरीसाठी पाचशे रुपये फी इथे असणार आहे. त्यानंतर इथे सर्व अदर कंडिशन्स रिगार्डिंग सर्व माहिती डिटेलमध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. ही माहिती एकदा सविस्तर एकदा वाचून घ्या आणि नंतरच तुम्ही अर्ज करू शकता. अर्ज कुठे करा, तर अर्ज तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. ही जी असणार आहे त्यांची ऑफिशियल वेबसाईट असणार आहे, ही आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मेन्शन करून देतो. या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. तर अशा प्रकारे ही सर्व डिटेल जाहिरात आज आपण बघितली आहे. ह्या जाहिरातीबद्दल काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा आणि अशाच प्रकारची जॉब अपडेट्सची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचावी यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.